दादा येते मग मी कॉलेजला जाते हा जाऊन काय मग कस काय चाललंय कॉलेज आता एवढं एक वर्ष झालं की पुढच्या वर्षी घेईन दोन वर्षासाठी ऍडमिशन मग कम्प्लीट होईन या वर्षी अरे चांगलं चाललंय काय शिक्षण मग तुझं हो चला कॉलेज आणि बघ हाय गाई करू काय कोर्स बिर्स लावायचा असेल ना तुला ते बी सांग काय माझी इच्छा आहे चांगली शिकव तू हा ठीक आहे येऊ का मग आता बस ना अगं कॉलेजला गेली ती मग आता चांगलं शिकते एवढं हे बघ माझी खूप शिकायची इच्छा होती पण परिस्थितीमुळे पर काही जमलं नाही पण माझी इच्छा आहे तिला लाई ना मी फर्स्ट क्लास शिकवणार आहे हो oh, मी कुठं काय बोलले तुम्हाला आणि हा आता तरी ना तिला एक सरप्राईज आहे सांगू नका तू मी कशाला का काय बोलते तिला बोल ना कॉलेजला जायला ना गाडी घेऊन देणार आहे मी एक चांगली स्कूटी हा का हा केव्हा काढली काय गाडी घ्यायची आता मला कसं काय बोलले नाही तुम्ही मग अगं घ्यायची अजून आणि काय तिच्या बोलण्यात नाही ना हळूहळू अंदाज काढणार तिला कुठली आवडती कशी आवडती आता सांगून घेतली तर काय मजा आहे का मला एक बोलायचं होतं तुमच्याशी काय तुम्हाला घ्यायची काय गाडी आता मला घ्यायची नाही ते आमच्या मुलाला बोलत होते का म्हणून विचार अजून आहे ना काही विचारलं पण नाही मी तिला आणि एवढ्यात विचारणार पण नाही तिला तिचं आयुष्य चांगलं जगू दे शिक्षण कम्प्लीट करू दे थोडा आनंद घेऊ दे कॉलेजचा आणि मग बघू ना आता झालं का ना आता बावीस वर्ष लागले ना तिला बावीस वर्ष लागलं म्हणजे काय आता बावीस मुलाला मुलगा बारीक मुलगा माहिती आहे का चांगला आहे आणि म्हणून म्हणले नाही का तसं मी माझं काही चुकीचं वाटतंय का तुम्हाला चुकीचं नाही पण तुला पण कळलं पाहिजे ना एकुलती एक बहीण आहे माझी थोडी हाऊस मौस काय करू की नको मी तिची ऐका आता ती कॉलेजला गेली ना आपण कॉलेजला गेलेली नाही काय चला तुम्हाला दाखवते तिची थी, चाळे काय चालले आहेत ते ह्यासाठी म्हणते लग्न करून टाकू तिचे तुम्ही जेवढे स्वप्न बघतात ना, ना काय बोलते तुला कळते का काय बोलते तुम्ही स्वतः डोळ्याने बघा ना आ, आ, हो ना चला काय डोळ्याने बघायची गरज आहे माझा तिच्यावर का तुम्ही हे वरडता ना म्हणूनच मला नाही उद्या म्हणताल तू घरात आहे लक्ष अजिबात दिलं नाही माझ्यावरती नंतर काय आणायचं नाही तुमची बहीण आणि तुम्ही बघायचं मग तुझं तू घरातल्या कामावर लक्ष घाल मला माझ्या बहिणीची गॅरंटी आहे आणि ती कुठलीच गोष्ट माझ्यापासून लपून ठेवत नाही लागली सांगायला मला लगेच अहो कोणाला ही स्वतःच्या बहिणीची मयाच आहे ती मला येत नाही का पण आपली इज्जत गेली म्हणजे उद्या ती बघा अगोदर तुमच्या डोळ्यांनी काय करते ती मग नंतर मला बोला जे पाहिजे ते चल हां चला तुम्हाला हां चला होय मग ती जाऊ दे लग्नाच राहील आपण लग्न केलं ना मस्त हनीमूनला जाऊ लांब कुठं तुम्ही म्हणशील तिकडं गोव्याला जाऊ आपण गोव्याला बरं जाऊ जवळ आहे गोवा अन्नच जाऊ गोव्याला जाऊ आपण मग पोर होत्या ज्यांची नावं ठेवू छान छान काय ठेवू तोय म्हणे तो, तो पोरगी पाहिजे पोरग पाहिजे सर मला पोरगीच पाहिजे पोरगी कशाला का कारण मला पोर यांच्याच नावाला कसं सुचतात पोरांच्याने सुचतात पोरग पोरगी दोन्ही होतात जुळे जुळी आहे हा चांगलंच पूर्ग, तयारी हो का आता नको का पुढलं प्लॅनिंग करायला करायलाच पाहिजे मस्त फिरू न... नको आपण फक्त दोनच म्हणजे एक मुलगा आणि एक मुलगी मुलगी तुझ्यासारखी दिसन आणि मुलगा माझ्यासारखा दिसून आणि आपण आपल्या मुलीच नाव ना कहाणी ठेवू का प्रेमाची कहाणी ना तसच कर तुला असलं कसं सुचवत बरं तस मला मंद करायची मंद नाही रे प्रेम असत हे एवढं प्रेम असतं मग मी सांगतोय ना मग प्रेमात प्रेमात होते ना दोन चार एवढे कशाला दोनच बात झाले दोनच बात झाले दोन असते तू मग सांभाळता येईल का तुला तू कशाला आहे मग मी पोर संभाळ मग काय करणार आहे तू म्हणूनच दोन तू एक मी एक पोरांच जाऊ दे मी काय म्हणतो ऐक आधी लग्नाच बघ की करू कि आपण लग्न करू किती काय खेळ आहे का असं करू की म्हणलं की झालं आणि मग एकदा घरी विचारावा लागेल मग करून मग तीच म्हणतोय मी तू विचारतोय घरी माझा काय विषय नाही तू पण विचारू लाग की थोड थोडं काय विचारणार आहे खाऊ का थोडा तू थो खान थोडा मी खातो तू विचार घरी आवडतो म्हणून चालून मी विचारून बघ नाही ऐकलं तर तर मग आपण पळून जाऊ नक्की आता दुसरं काय नक्की बघा पळून परत तू बदलायच नाही बदलणार काय चाललंय ताई ना कॉलेज असं कॉलेज करताय का दादा मी तुला सांगणारच होते काय सांगणार होती तू सांगायचं गरजेचं तरी समजलं का अरे हिच्याकडून कळलंय मला आणि तुला माहिती हिला काय काय बोललोय मी अरे हिनी ए तू तु कुठला तुझं नाव काय आहे कुठे राहतो तू इथं राहतो शेजारच्या गावात काय असले फालतो तुग धंदे करतो काय पोरीनला शेतात घेऊन येत चल तुझे आई बाप कुठे आहेत ते दाखव राहू दे

भाऊ आहे ना मी तुझा दादा चुकलं माझं मी सांगितलं नाही तुला पण आम्ही सांगणारच होतो लवकर सांगायची काय गरज आहे अख्ख्या गावाला माहितीये हिनी हिनी मला अगं काय बोलली माहितीये काय करतो काम काय करतो तू शिकतोय काय शिकतो डिप्लोमा काय घरी प्रॉपर्टी अगं एवढा विश्वास टाकला मी तुझ्यावर नाही नाही ते बोललो हिला म्हणलं माझी बहीण अशी करणारच नाही ती म्हणत होती तुझं लग्न करून द्या म्हणलं तिला नीट अजून जगू दे शिकू दे मित्रमैत्रिणी आहे कॉलेजला जाऊ दे अगं तुला कॉलेजला जायला गाडी घेऊन देणार होतो मी आज संध्याकाळी हे असलं उद्योग केलं तू चुकलं दादा अरे काय चुकलं घरचे आपल्याला आप कशाला पाठवतात हो कॉलेजला त्याची तरी जाणीव ठेवा म्हटलं मला शिकता नाही आलं परिस्थितीमुळं पण माझी बहीण अडाणी नाही राहिली पाहिजे शिकून मोठी झाली पाहिजे चांगली आणि हे दिवस दाखवले तुम्हाला बघ ताई तुम्हाला माहितीये का किती बोलले मला भाऊ तुमचे दादा आम्ही सांगणार होतो चुकले आहे आमचं माफ करा मला काय माफ करू पण असते दादाला तर दादा नाही म्हणले नसते हे असं नाही कि हे करायचं होतं तुम्ही अगं पण दादाला कळत ना तुला चांगलं काय वाईट काय तुला काय गरज आहे असले उद्योग करायची मी बघून देतो ना चांगला पोरगा तुला दादा प्रेम आहे आमचं प्रेम आहे असलं घरच्यांना वारे सोडून घरच्यांचं पण तुमच्यावर प्रेम असतं थोडा घरच्यांचा विचार करा घरच्यांची आबरू अशी घालवण्यापेक्षा आणि हा काय डिप्लोमा करतो हिता डिप्लोमा आहे का तुझा आहे कॉलेज आणि काय असलं शिकून तू काय पोट भरणार आहे हिच लाज आबरू आहे का तुला बी काय चुकीतला विचारक काय काय चुकीचं केलं नाही आम्ही राव अरे काय चुकीचं केलं नाही हिचले मोठी चूक आहे तुमची इथेच उंब बसताय तुम्ही अरे आहे बाबा माझी तिला चांगलं शिकू दे नको तिचा नादी लागू तू पण मी तिला शिक्षणाला नाही थोड़ीच म्हणलो नाही हे संध्याकाळी आपण काय करू त्यांच्या घरी जाऊन बोलू तस पण मी माझ्या मम्मी पप्पाला सांगून येणार होतो तुमच्याकडे तुझ्या मम्मी पप्पाला सांगून अहो ते आधी सांगायचं असतं तुम्ही सगळे उद्योग करून झाले आमच्याकडे येत आहे का गावात काय तोंड दाखवायचे आम्ही ए चल तू घरी आता आणि तू संध्याकाळी तुझे आई वडील जर आले नाही घरी तर मी तुझ्या घरी येईन आणि काय तमाशा होईल ना त्याला तू जबाबदार असशील गावात काय तोंड दाखवायचं आम्ही आणि हा आई वडिलांना कशाला घेऊन आता तुमच्या तुम्ही तर पळून जायची तयारी केली ना आई वडील कोण नाही तुमच्यासाठी एवढा भावानी आई बाप गेल्यानंतर तो सुद्धा कोण नाही आणि तुझा बाप वैर तो बी काहीतरी कर्ज असेल ना तुझ्यासाठी का नुसतं जन्म देऊन ठेवलाय त्याच्याशी सुद्धा घेणं देणं नाही तुला किती आहे तुम्ही एकुलता ये येते ना आणि आई बाप सोडून पळून जायचं का सांगणार होतो ना मी असं सोडलं की लाजा बाळग रे जरा लाजा आई बापांनी बी तुम्हाला वाढवलंय तुम्हाला जीव लावलाय हे लक्षात ठेवा का सगळे विसरलं बर तुम्ही तरुण झालं म्हणजे सोडून दिली त्यांना काय खर्च काय काय असतो माहिती आहे माहिती आहे का आई बापाच्या डोळ्यातून पाणी कष्ट करताना हे नाही कळत आणि लागली तर मज्जा करायला येऊन बाहेर कॉलेजच्या निमतानी जाऊ दे तुमच्या पुढे बोलण्यात तरी काय अर्थ राहिला आता तुम्ही आमची किंमतच झिरो करून टाकली कोणी आम्ही तुमच्या लिखी चल पुढे त्यांचं कॉलेजच बंद करायचं आता ताईंच काही झालं तर लग्न हिच्या बरच करणार बहु काय होत दादा काय झालं दादा दादा का बरं रोडतोय काय झालंय काय झालं म्हणजे आज दुपारी जे झाले ना माझ्या डोक्यातच जात नाही अगं चुकली तू पण मलाच असं वाटतं मी तुला सांभाळण्यात कुठेतरी कमी पडलो अगं माहेरी बहीण जाताना सुद्धा रडत असती आणि तू लग्नाआधीच प्लॅनिंग पण केला भावाला सोडून जायचं आम्हाला सोडून पळून जायचं हा गैय्यकुल यकुलती एक बहीण आहे तू माझी किती स्वप्न बघितली माहिती आहे का मी माझ्या बहिणीचं असं लग्न करीन तिला हा मुलगा बघन हा नाही तर तो बघन तिला अशा अशा बंगल्यात देईन आनंदात राहीन ती माझ्या दारात आणि तुला माहिती आहे का मंगल कार्यालयात नाही माझ्या दारात मंडप टाकून तुझं लग्न लावणार होतं मी कारण माझी इच्छा होती तुझी वरात माझ्या दारातूनच जावा जाऊ दे तुम्हाला काय तुम्हाला आमचं घेणं देणंच नाही ना काय अगं थोडा तरी विचार केला असता माझ्याबद्दल तू चुकलं माझ परत नाही असं करणार काही माफ कर अग तुला नाही माहिती तुझ्याबद्दल आहे ना कोण वाकडा शब्द जरी बोललं ना तरी त्याचं तोंड फोडून काढवं असं वाटायचं मला तुझी बहिणी सकाळी मला बोलली तुमच्या बहिणीवर लक्ष ठेवा तिचं लवकर लग्न करून टाका तरी मी म्हटलं नाही माझ्या बहिणीवर विश्वास आहे मला तिला शिकायचं आहे अगं वडील गेल्यानंतर एकच स्वप्न पाहिलं मी फक्त माझ्या बहिणीला फुलासारखी ठेवल मी आणि एक वेळ अगं मी म्हणलं लग्न नाही करायचो कदाचित माझ्या बायकोकडून तुला नीट सांभाळणं नाही होणार आणि तू या भावावर असा विश्वास टाकला कशात कमी पडलो मी ते तरी सांग मला दादा चुकलं माझा मी परत नाही करणार अस काय बोलात खरच दादा खूप मोठी चूक केली मी अगं काचलं आणि विश्वासाला एकदा तडा गेला की संपलं तुला सांगायला पाहिजे होत पण दादा आम्ही तुला सांगणारच होतो कधी सांगणार होत हे मला लोकांकडनं कळण्यापेक्षा आहे ना तुझ्या तोंडून कळलं असतं ना काहीच वाटलं नसतं मला आता जाऊ दे मी नाही आताच्या पोराच्या नादी लागणार परत देते सोडून तू म्हणेन मी तसंच करेन आता तू म्हणशील तसंच वागेन मी का त्याने का होणार रे म्हणजे तुझ्या आयुष्याचं वाटोळं तुझ्या नवऱ्याच्या आयुष्याचं वाटोळं आणि त्या पोराच्या आयुष्याचं सुद्धा वाटोळं ना म्हणून हे असले उद्योग आहे ना एखाद्याला घरच्याला विश्वासात घेऊन करायचं असतात आम्हाला सांगायचं चला तर तुझे एवढे हट्ट पूर्ण केलेत ना हा सुद्धा जड नाही माझ्यासाठी जातो मी आणि बोलतो तुझं लग्न त्या पोरासोबतच लावून देतो मी पण जेव्हा माझी खात्री पटेल ना तेव्हा मी त्याच्याबद्दल पूर्ण चौकशी आहे आधी आणि जर चांगलं नसेल तर तू सुद्धा परत त्याचं तोंड बघायचं नाही तू म्हणाल तसच तसच करेल मी जा